नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आज पेशी अंगके. विज्ञानामधला एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, जीवशास्त्राचा हा टॉपिक आहे. पेशी अंगकांवर खूप जास्त प्रश्न विचारले जातात. कोणत्या पेशी अंगकाचं काय कार्य आहे, तुम्हाला एमपीएससी प्रीला, त्याच्यानंतर कंबाईन प्रीला आणि सरळ सेवेच्या विविध एक्झाम्स, त्याच्यात मुख्यत्वे आरोग्य भरतीसारखे पेपर्स तिथे सुद्धा यावर प्रश्न आहे, ग्रामसेवकला प्रश्न आहे, तलाठी पोलीस भरतीला प्रश्न आहे. आपल्याला पेशी अंगके बघायचे आहेत. अत्यंत कमी वेळेमध्ये खूप जास्त मुद्दे आपल्याला कव्हर करायचे आहे. Abhyas katta ॲप आहे, या ठिकाणी विविध बॅचेस चालू आहेत, त्यामध्ये हे सगळे लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. बघा, सजीवांमध्ये किती प्रकारच्या पेशी असतात. तुम्ही जेव्हा पेशी अंगके बघतायत ना, तेव्हा आधी पेशी तुम्हाला माहित असली पाहिजे. पेशी हा शरीर सजीवाचा एक मूलभूत घटक आहे, मूलभूत एकक आहे. म्हणजे बघा, पेशी हे सजीवांचं रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. हा प्रश्न सरळ सेवेला अनेक वेळा येऊन गेला. मग विविध अवयवामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी असतात, त्यांचा आकार वेगळा आहे, त्यांचं कार्य वेगळं आहे, आपल्याला त्यावर सुद्धा काम करावं लागतं. त्यांनी एक मस्तपैकी या ठिकाणी चित्र दिलंय आणि तुम्हाला ओळखायला सांगितलंय की वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी. वनस्पती पेशी अशी हिरवी का दाखवली, कारण की याच्यामध्ये हरित लवक आहेत, प्राणी पेशीमध्ये हरित लवक नाहीये. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक तुम्हाला दाखवलेले आहे, ते तुम्हाला शोधायचे आहे की वनस्पती पेशीमध्ये काय असतं आणि काय नसतं. बघा या ठिकाणी दिलेलं आहे मग की पेशी पटल आहे, हे जे बाहेरचं एकदम हिरवट भाग आहे ना, त्याला पेशी पटल आम्ही म्हणतोय, जे की वनस्पती पेशीमध्ये सुद्धा आहे आणि प्राणी पेशीमध्ये सुद्धा आहे. पेशी भित्तिका, पेशी भित्तिका एका पेशीत आहे, एकामध्ये नाहीये. बघूया कशात नाहीये. पुढे लवके जे आहेत, वनस्पती पेशीमध्ये हरित लवकं आहेत, प्राण्यामध्ये ती नाहीयेत. रिक्तिका कुठे आहे, वाल्गी संकुल कुठे आहे, तंतुकणिका कुठे आहे, कुठे नाहीये. आपल्याला या लेक्चरमध्ये हे सगळं बघायचं आहे. आता बघा या ठिकाणी पेशीचे भाग तुम्हाला म्हटलंय, पार्ट्स ऑफ सेल म्हटलेलं आहे. पेशीची बनते ना कोणती पेशी, ती कोणत्या पार्ट्स पासून बनते, सगळ्यात महत्वाचं येतं सेल वॉल. भिंत असते ना, आपल्या घर घर जे असतं आपलं भिंतींनी बंदिस्त असतं ना, तशी पेशी सुद्धा भिंतीने बंदिस्त असते. मग शैवाल, कवक, वनस्पती पेशी ज्या आहेत त्यांच्या भोवती आम्हाला पेशी भित्तिका आढळते. प्राणी पेशीला मात्र पेशी भित्तिका नसते, हे नोट डाऊन करून घ्यायचं. वनस्पती पेशीमध्ये पेशी भित्तिका आहे, प्राणी पेशीमध्ये नाहीये. पेशी भित्तिका म्हणजे काय, तर पेशी पटलाभोवतीच, आधी पेशी पटले आणि त्याच्या भोवती पेशी भित्तिका आहे. बघा, पेशी पटलाच्या बाहेरचा भाग येतो, लवचिक आहे, मजबूत आहे. पेशी भित्तिका मूलतः सेल्युलोज आणि पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेली असते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे घटक इथे लक्षात ठेवा, सेल्युलोज व पेक्टिन.
यापासून बनते आहे पेशी भित्तिका. पुढे मग लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशी बहुवारिके जी आहे ती पेशी भित्तिकेमध्ये तयार होतात. पेशीला आधार देणे, पेशीमध्ये जाणारे अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचं रक्षण करणे हे पेशी भित्तिकेची कार्य आहेत. पेशी भित्तिकेचं तुमचं काहीच चुकलं नाही पाहिजे. एक तर वनस्पतीमध्ये असते, दुसरं त्याच्यामध्ये सेल्युलोज आहे, पेक्टिन आहे, त्याच्यानंतर काही बहुवारिके आहेत, लिग्निन, सुबेरिन, क्विटिन, हेही माहीत असलं पाहिजे. आणि कार्य काय आहे, पेशींचं रक्षण करणं, एवढं कार्य या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे जाऊया. प्रद्रव्य पटल असतं, पेशी पटल असतं, प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन आपण त्याला म्हणतो, जे की पेशीभोवतीचा जो पातळ नाजूक लवचिक असं आवरण आहे, जे की बाह्य पर्यावरणापासून संरक्षण करत आहे पेशीचं, त्याला आम्ही पेशीचं प्रद्रव्य पटल किंवा पेशी पटल असं म्हणतो आहे. बघा या ठिकाणी काही चित्र तुम्हाला दिसत आहेत. पेशी भित्तिकेची रचना तुम्हाला दाखवली आहे. प्राथमिक पेशी भित्तिका, इथे बघा हे प्रद्रव्य पटल आहे, इथे प्राथमिक पेशी भित्तिका आहे, विद्राव्य प्रथिन या ठिकाणी आहे, सूक्ष्मकाष्ठ तंतू या ठिकाणी आहे, पेक्टिन या ठिकाणी आहे, हेमिसेल्युलोज या ठिकाणी आहे, आणि हा जो पातळ थर आपण म्हणतोय ना तो तो पातळ थर या ठिकाणी दाखवलेला आहे. स्पोरेल मेद, फॉस्फोलिपिड म्हणतोय आपण, त्याच्या दोन थरामध्ये प्रथिनांचे रेणू असतात, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे, फॉस्फोलिपिड. आता हे जे प्रद्रव्य पटल आहे ते काही पदार्थांना ये जा करतं, काहींचा अटकाव करतं आहे, त्याला आम्ही निवडक्षम पारपटल असं म्हणतोय, सिलेक्टिव्ह परमिएबल मेम्ब्रेन असं म्हणतो आहे. मग क्षार, पाणी, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू त्या आतमध्ये घेत आहे, तर कार्बन डायऑक्साईड सारखे टाकाऊ पदार्थ बाहेर पाडतंय. हे निवडक्षम पारपटल, प्रद्रव्य पटल, प्रद्रव्य पटलाचा हा भाग, प्रद्रव्य पटल या ठिकाणी तुम्ही बघताय, याचं काम काय ते तुम्हाला लक्षात येते की पाणी, क्षार, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू रेणू आतमध्ये घेणं असेल, कार्बन डायऑक्साईड सारखे बाहेर टाकणं असेल, याचं काम आहे. आणि सगळ्यात महत्वाचं प्रद्रव्य पटल काय करतं आहे, पर्यावरण कायम राखतं आहे, त्याला समस्थिती असा शब्द आहे. म्हणजे बाहेरचा बॅड इफेक्ट जास्त मध्ये होऊ देत नाही, हे लक्षात घ्या. आता बघा पेशीमधली जी ऊर्जा आहे ती वापरून कोणत्या क्रिया घडतात आणि या क्रियांवर तुम्हाला प्रश्न आले. बघा प्रद्रव्य पटलाची रचना कशी, त्याच्यामध्ये प्रथिना आहे, पेशी पटल आहे, कार्बोहायड्रेट साखळी आहे. आता याच्यातली ऊर्जा, पेशीची ऊर्जा वापरून काय घडतं, तर पेशीय भक्षण घडतं, एंडो सायटोसिस आपण ज्याला म्हणतो आहे, म्हणजे बाहेरील पर्यावरणातून अन्न आणि इतर पदार्थ गिळंकृत या ठिकाणी केले जात आहेत, पेशीय भक्षण आपण त्याला म्हणतोय. दुसरं पेशी उत्सर्जन होतंय, एक्सोसायटोसिस आपण म्हणतोय, एंडोसायटोसिस भक्षण, एक्झोसायटोसिस उत्सर्जन. दोन गोष्टी या ठिकाणी आहे. पेशींची ऊर्जा न वापरता ज्या घटना चालतायत, ऊर्जा वापरून पेशी भक्षण होते आणि पेशी उत्सर्जन होते. ऊर्जा वापरून, ऊर्जा न वापरता काय होतंय, विसरण होतंय, डिफ्युजन आणि ओस्मोसिस.
विसरण, ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, लहान रेणू पेशीमध्ये घेणं, पेशी बाहेर जाणं, याला आम्ही विसरण म्हणतो आहे. आणि जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलामधून होणारा पाण्याचा जो प्रवास आहे त्याला आम्ही परासरण म्हणतो आहे. ही भौतिक क्रिया असून ती घडण्याच्या तीन वेगवेगळ्या शक्यता असतात. त्यामध्ये मग ते अतिपरासरी, समपरासरी आणि अवपरासरी असे ते तीन प्रकार आहेत. पेशीची ऊर्जा न वापरता विसरण घडते आणि परासरण घडते, एवढं लक्षात ठेवलं तरी तुमचं बरंचसं काम होतंय. प्रश्न आले बरं का याच्यावर, कंबाईनला तर खूप जास्त प्रश्न याच्यावर आलेले आहेत, पण सरळ सेवेला सुद्धा इथे प्रश्न येतात. ऊर्जा वापरून पेशी भक्षण आणि उत्सर्जन, ऊर्जा न वापरता विसरण आणि परासरण या दोन क्रिया. मग तुम्ही ते बघितलं असेल ना की आपण ते तुमचं मनुके वगैरे असतात, ते तुम्ही कशात तरी भिजू घातले, बेदाना आहे पाण्यात ठेवले, नंतर ते फुगता आहेत, ते का फुगतायत? पावसाळ्यामध्ये ला लाकडी दरवाजे का फुगतायत? तिथे या क्रिया घडतायत, तिथे या क्रिया घडता आहेत. आता बघा याच्यामध्ये पुन्हा मग त्याचे प्रकार तुम्हाला दिले की समपरासरी म्हणजे काय, दोन्हीकडे सारखं प्रमाण असेल मध्ये आणि बाहेर, माध्यम आणि पेशी दोन्हीमध्ये प्रमाण सारखं आहे पाण्याचं, समपरासरी आहे, सरळ आहे, आयसोटॉनिक म्हणतोय आपण त्याला. अवपरासरी, हायपोटॉनिक कशाला म्हणायचं, तर पेशीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि बाहेर जास्त आहे, ते आतमध्ये घेणार आहे, त्याला अंतपरासरण आम्ही म्हणतोय, एंडोस्मोसिस, एंडोस्मोसिस एंडोसोमिस असं आपण त्याला म्हणतोय. बेदाने पाण्यात ठेवले, ते नंतर फुगता आहेत, काय करते, आत घेते पाणी, पेशीमध्ये पाणी घेते बाहेरून, बेदाना फुगण्याची हे हे उदाहरण महत्वाचं आहे. इथे हे उदाहरण महत्व, बेदाने फुगणे म्हणजे इथे अवपरासारी आहे, अव येऊ द्या, अव येऊ द्या, आवक म्हणतो ना आपण, आवक, आणि इथे आती, आती झालंय जाऊ दे बाहेर, आती परासरी म्हणजे पेशीमधील पाण्याचं प्रमाण जास्त बाहेर जाणार. फळांच्या पुडी साखरेच्या घट्ट पाकामध्ये तुम्ही जर ठेवल्या तर पाणी पाकामध्ये जात आहे आणि थोड्या वेळाने ते आकसतायत, म्हणजे मधलं पाणी बाहेर जाते. आती झालं बाहेर जाणार, आव झालं आवक होणार. शब्दांमध्ये खेळ आहे, शब्दांचा खेळ लक्षात ठेवा. रससंकोच असं सुद्धा आम्ही याला म्हणतो, रससंकोच. बघा बरं का, भारी. आता पेशीद्रव्य कशाला म्हणायचं, सायटोप्लाझ्म कशाला म्हणायचं? कांद्याच्या पापुद्र्याचं एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये रिक्तिका, पेशीद्रव्य, केंद्रक, पेशीभित्तिका, पेशी. बघा सगळ्यात महत्वाचं पेशीद्रव्य सायटोप्लाझ्म म्हणजे काय, तर प्रद्रव्य पटल आणि केंद्रक याच्यामधला जो तरल पदार्थ आहे ना, बघा हे केंद्रक आहे आणि हे हे पटल आहे समजा, हे याच्यामध्ये जे काही पातळ पदार्थ आहे त्याला आम्ही द्रव्य म्हणतोय, तो पेशीद्रव्य, तो चिकट आहे, तो हालचाल करतोय, त्याच्यामध्ये अंगके आहे. ते आम्ही जे म्हणतो ना पेशी अंगके जे आम्हाला शिकायची कुठे, या पेशी द्रव्यामध्ये. पेशी अंगक हा एक पेशी द्रव्याचा भाग आहे, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. तीन टाइप्स पाडले आपण, तीन तीन भाग पाडले आपण या याचे पेशीचे, म्हणजे एक पेशी भित्तिका, एक प्रद्रव्य पटल आणि तिसरं पेशीद्रव्य. आणि आपल्याला इथून पुढे जे बघायचे ते सगळे पेशीद्रव्यामधलं बघायचं. आलं लक्षात?
पेशीद्रव्य हे रासायनिक अभिक्रिया घडवून आणण्यासाठी महत्वाचं आहे. पेशी अंगक त्याच्यामध्ये आहे, पेशीद्रव्य सायटोझोल, पेशीद्रव्यामध्ये अमिनो आम्ल आहेत, ग्लुकोज आहे, जीवनसत्व आहे. रिक्त केंद्रीय रिक्तिकामुळे वनस्पती पेशीमध्ये पेशीद्रव्य कडेला सारलेलं असतं. रिक्तिका वनस्पती पेशीमध्ये मोठ्या रिक्तिका आहे आणि वनस्पती पेशीतल्या पेशीद्रव्यापेक्षा प्राणी पेशीतलं पेशीद्रव्य हे अधिक कणयुक्त आणि दाट असतं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आता या पेशीद्रव्यामध्ये जी काही अंगक आहेत, सेल ऑर्गॅनेल्स, ते आपल्याला बघायचे. पेशी अंगक आपल्याला बघायचे जे पेशीच्या द्रव्यामध्ये, बघा बरं का, समजून घेण्यासारख्या गोष्टी आहे. सगळ्यात बाहेर होती पेशी भित्तिका, त्याच्या आत होतं प्रद्रव्य पटल आणि त्याच्यामध्ये हे जे द्रव्य आहे त्याच्यामध्ये हे सगळे अंगक आहेत. विशिष्ट कार्य करणारे उपघटक आहेत ते. प्रत्येक अंगाचं एक काहीतरी कार्य आहे, प्रत्येक घटकाचं काहीतरी कार्य आहे. मग ते त्याच्या भोवती मेद प्रथिने प्रथिनयुक्त असं पटल असणार आहे प्रत्येक अंगकाभोवती. केंद्रक आणि हरितलवक या व्यतिरिक्त सर्व पटल हे इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकेच्या मदतीने पाहता येतं. म्हणजे केंद्रक नाही पाहता येत आणि हरितलवक नाही पाहता येत, इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकेच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतात की चला हे गोल्गी काय आहे किंवा हे तंतुकणिका आहे. ओके, आता याच्यामध्ये केंद्रक काय आहे, न्यूक्लियस आपण कशाला म्हणतोय, सगळ्यात महत्वाचा घटक केंद्रक, सगळ्यात महत्वाचा घटक आहे, तो आपल्याला बघायचा आहे. पण तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन. इथे तुम्हाला नवीन बॅचेस, त्यामध्ये ग्रामसेवकची विजयी भव बॅच फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला पर मंथ या ठिकाणी जॉईन करता येईल. आरोग्य भरतीची बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. जिल्हा न्यायालयाची आता रिव्हिजन बॅच चालू आहे, शेवटच्या सात आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी रिव्हिजन करू शकतात. पोलीस भरतीची नवीन खाकी बॅच आपण सुरू केली आता सतरा हजार जागांसाठी. तलाठी भरतीची बेसिक बॅच आहे, महा टीईटी आहे, सरळ सेवेची सुपर बॅच आहे. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्हाला घेता येणार आहे. केंद्रक कशाला म्हणतोय आम्ही, बघा केंद्रकाचं हे चित्र दिलंय. मग त्याच्यामध्ये सुद्धा जी बी असते का त्याला आम्ही केंद्रकी म्हणतोय. त्याच्यामध्ये रंगसूत्र आहे, त्याच्यामध्ये छिद्र आहे, त्याच्या भोवतालचं आवरण आहे. केंद्रक म्हणजे केंद्रकाला सुद्धा फोडलं या ठिकाणी आपण. कोणतं फळ वाटतंय रे तुम्हाला? आता सगळ्यात महत्वाचं इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीने जर आम्ही याला पाहिलं तर दुहेरी आवरण दिसतंय, त्यावर काही छिद्र दिसत आहेत, आत बाहेर होणाऱ्या पदार्थाचं वहन या छिद्रांमधून होतंय. एक गोलाकार केंद्रिकी आहे, न्यूक्लियोलस आपण त्याला म्हणतोय, आणि रंगसूत्रांचं जाळं आहे. ते जे म्हणतो ना आम्ही रंगसूत्र, ते कुठे असतात? ते केंद्रकामध्ये असतात. पातळ दोऱ्यासारखे रंगसूत्र असतात. पेशी विभाजनाच्या वेळी त्यांचं रूपांतर गुणसूत्रांमध्ये होतं आणि गुणसूत्रावरील जे कार्यात्मक घटक आहेत त्यांना आम्ही जनुके म्हणतो, जीन्स म्हणतो. सिस्टीम या सिस्टीम, ती सिस्टीम समजून घ्या. जीन्स कशाला म्हणायचं? आपण म्हणतो ना मागच्या पिढीकडून पुढच्या पिढी हे जीन्स आले, हे जीन्स इथे त्या केंद्रकामध्ये हे साठलेले ते त्याच्यातले त्या गुणसूत्रामधले ते कार्यात्मक घटक आहे, त्याला आम्ही जीन्स म्हणतोय. मग केंद्रक काय काम करतं? चयापचय क्रिया करतंय आणि पेशी विभाजनावर कंट्रोल ठेवायचं, सगळ्यात महत्वाचं कंट्रोलिंग येते. अनुवांशिक गुणांचं संक्रमण ते करत आहे पुढील पिढीकडे, बघा बरं का, महत्वाचं आहे.
आता आरबीसी बघा बरं का, तुम्हाला आरबीसी रेड ब्लड सेल्स जे म्हणतोय ना आपण, आरबीसी केंद्रक नष्ट झाल्याने हिमोग्लोबिनसाठी अधिक जागा उपलब्ध होते व जास्त ऑक्सिजन वाहून नेले जातो. म्हणजे हिमोग्लोबिनचं कार्य काय आहे ते तुम्हाला कळते, ऑक्सिजन वहनाचं कार्य आहे. जर वनस्पतीच्या रसवाहिन्यामधील चाळणी नलिकामधील केंद्रक नष्ट झालं तर त्या पोकळ होत आहेत, अन्नपदार्थांचं वहन सोपं होतंय, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. तर पुढचा मुद्दा आहे तो आंतरद्रव्य जालिका, ज्याला एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आम्ही म्हणतो आहे. आंतरद्रव्य जालिकेवर अनेक वेळा प्रश्न आला, एक खडबडीत असतात, काही गुळगुळीत असतात, त्याच्यामध्ये रायबोझोम्स असतात. आंतरद्रव्य जालिका, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, पाईपलाईन, पाईपलाईन हे त्या याच्यामधली पेशीमधली, लक्षात ठेवा. पदार्थाचं वहन करते ही, तरल पदार्थांनी भरलेली सूक्ष्म अशी नलिका आहे, जाळ्यासारखी रचना आहे. आतल्या बाजूने ही केंद्रकाला जोडलेली आहे, बाहेरच्या बाजूने ही प्रद्रव्य पटलाला जोडलेली आहे. पृष्ठभागावर रायबोझोमचे कण असतील तर तिला खडबडीत आंतरद्रव्य जालिका आम्ही म्हणतो. रायबोझोम्स असेल ती खडबडीत आहे, रायबोझोम्स नसतील ती गुळगुळीत आहे. रायबोझोम्स लक्षात ठेवायचं. आंतरद्रव्य जालिका आलं की पाईपलाईन लक्षात आलं पाहिजे, आंतरद्रव्य जालिका आलं की रायबोझोम्स लक्षात आलं पाहिजे. बस पुढे जातोय. मग तुम्ही म्हणाल काय करते ही पाईपलाईन आंतरद्रव्य जालिका? एकतर चौकट, दुसरं प्रथिनांचं वहन, तिसरं अन्न, हवा, पाणी यांच्यामार्फत शरीरातले जे विषारी पदार्थ आहेत त्यांना जलद्रावणीय करून शरीराबाहेर टाकण्याचं काम, विषारी पदार्थांना बाहेर टाकण्याचं काम या ठिकाणी आंतरद्रव्य जालिका करते आहे. आता पुढचं असतं ग्वाल्गी संकुल, ग्वाल्गी कॉम्प्लेक्स, ग्वाल्गी काय, वेगवेगळे शब्द आहे, काय काय कसे असतात ग्वाल्गी काय. नवजात पीटिका आहेत, स्रावी पीटिका आहेत, अवकाशिका आहे, समपक्ष बाजू आहे, कुंड आहे. आपले नाही का कुंड असतात, पाण्याचे कुंड, तसे कुंड आहे ग्वाल्गी संकुल. एकमेकांना समांतर पाच सहा आठ पोकळ्या, चपट्या पोकळ्या, ते जे कोश आहेत त्याच्यापासून हे बनतं आहे, त्यांना आम्ही कुंड म्हणतोय. कुंडामध्ये विविध प्रकारची विकर आहेत. विकर, विकर माहिती ना काय म्हणतात इंग्लिशला, इंग्लिशमध्ये विकरांना विकर. आंतरद्रव्य जालिकेकडून आली प्रथिन गोलीक गोलीय पिटिकांमध्ये बंदिस्त होतात. पेशीद्रव्यामार्फत या पिटिका ग्वाल्गी संकुलापर्यंत येतात. त्यांच्या निर्मितीक्षम बाजूशी संयोग पाहून त्यातील द्रव्य कुंडांमध्ये पाठवले जाते. आता कुंडांमधल्या ज्या घड्या आहे बघा, या घड्या दिसतात तुम्हाला, घड्या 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 घड्या, त्या घड्यांमधून पुढे सरकताना विकारांमुळे द्रव्यामध्ये बदल होतो, प्रथिन पुन्हा बंद होतात आणि परिपक्व बाजूने बाहेर येतात. म्हणजेच कारखान्यातील वस्तू बांधून पुढे पाठवणारे पॅकिंग विभागासारखं काम हे कुंड करतायत. कारखाना, पॅकिंग विभाग, तसं हे आपल्या पेशीमधला हा पॅकिंग विभाग आहे. कोणी शोधलं हे? कॅमिलिओ गॉल्गी नावाचा शास्त्रज्ञ आहे, सगळ्यात आधी वर्णन केलंय. काळी अभिक्रिया हे रचनातंत्र यांनीच विकसित केलं होतं, ज्यामध्ये चेतासंस्थेचा अभ्यास होता. काळी अभिक्रिया सुद्धा विचारली गेली चेतासंस्थेसंदर्भातली.
यांना मग नोबेल सुद्धा भेटलेला आहे एकोणीसशे सहाचा, हे लक्षात ठेवा. आता गॉल्गी संकुल काय आहे? सगळ्यात महत्वाचं ते स्रावी अंगक आहे पेशीमध्ये. संश्लेषित झालेले जे विकर आहेत, प्रथिन आहेत, वर्णक आहेत, त्यांच्या पदार्थामध्ये बदल घडवून त्यांची विभागणी करणे, त्यांना पेशीमध्ये किंवा पेशीबाहेर अपेक्षित ठिकाणी पोहोचवणे हे गॉल्गी संकुलाचं कार्य आहे. रिक्तिका किंवा स्रावी पिटका पिटिका यांची निर्मिती याच्यामधून होते आहे. पेशी भित्तिका, प्रद्रव्य पटल, लयकारिका यांच्या निर्मितीला सुद्धा हे मदत करत आहे. बघा बरं का, आंतरद्रव्य जालिकेचं कार्य काय? लयकारिका, लायझोझोम्स. बघा बरं का, लयकारिका आम्ही कशाला म्हणतोय मित्रांनो. पेशीमध्ये घडणारे जे ज्या चयापचय क्रिया आहे त्याच्यातले जे टाकाऊ पदार्थ आहेत त्यांची विल्हेवाट लावणारी संस्था म्हणजे लयकारिका, लायझोझोम्स. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आले, टाकाऊ पदार्थ काढून टाकायचे, पाचक विकार त्याच्यामध्ये आहेत, रोग प्रतिकारक यंत्रणा ही. थोडक्यात आम्हाला जेव्हा काही दुखणं येतं ना तेव्हा ही लयकारिका त्या ठिकाणी महत्वाचे, उद्ध्वस्त करणारे पथक ही, जीर्ण कमजोर पेशी अंगके ते सगळं घाण बाहेर काढतंय, आत्मघातकी पिशव्या आम्ही यांना म्हणतोय. प्रश्न आलाय हा, जुन्या खराब झाल्या त्यांना काढून टाकतंय. उपासमारीच्या काळामध्ये हे प्रथिन आणि मेद यांचं पाचन या ठिकाणी करत आहे लयकारिका. लय महत्वाचे आहे, लयकारिका लय महत्वाचे आहेत हे लक्षात ठेवा. लायबो लायझोझोम्स आपण ज्याला म्हणतो आहे लयकारिका. चित्रही बघत चाला, मला वाटतं क्रमिक पुस्तकात एवढं भारी दिलंय ना, त्याच्यापेक्षा भारी कुठेच नाहीये राव. आणि मला मजा येते हे लेक्चर घेताना. हे सगळे लेक्चर तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे. टोटल आठवी नववी दहावीचे सगळे सेशन्स मी तुम्हाला डिजिटल बोर्डवर घेतो आहे. ज्यांना प्रॉपर अभ्यास करायचा आहे कुठे जाऊन क्लास लावण्याची गरज नाहीये, abhyas katta ॲप डाउनलोड करा. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला सगळं शिकायला भेटणार आहे, सगळं. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, तंतुकणिकेचं बाह्य आवरण जे आहे ते सच्छिद्र असतं. आता इथे तंतुकणिका बघायची आपल्याला, मायटोकॉन्ड्रिया. पेशीचं ऊर्जा केंद्र कोणतं असा प्रश्न तुम्हाला येतो, ऊर्जा घर कोणतं असा प्रश्न तुम्हाला येतो, ते मायटोकॉन्ड्रिया आहे. बघा पेशीला ऊर्जा पुरवण्याचं कार्य करतं. इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीखाली पाहिलं तर दुहेरी आवरण याला असतं, एक बाहेरचं आवरण आहे, दुसरं मधलं आवरण आहे. बाह्य आवरणामध्ये छिद्रे आहेत, आतील आवरणामध्ये घड्या आहेत. बघा बरं का, आता या घड्या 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 बघताय तुम्ही. तंतुकणिकाचं चित्र कसं आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये रायबोझोम्स आहेत, फॉस्फेट कण आहे, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक आम्ल आहे, डीएनए आहे. त्यामुळे ते प्रथिनांना संश्लेषित करू शकतं. तंतुकणिका पेशीमधले कर्बोदक मेदांच्या विकारांच्या सहाय्याने ऑक्सिडीकरण करते आणि या प्रक्रियेमध्ये जी ऊर्जा मुक्त होते, जिला आम्ही एटीपी म्हणतोय, ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट, त्याच्या रूपामध्ये ही ऊर्जा साठविली जाते. बघा वनस्पती पेशीमध्ये तंतुकणिका कमी असतात, प्राणी पेशीमध्ये जास्त असतात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. एक ऊर्जा समृद्ध संयुग आहे एटीपी. एटीपी मधली ऊर्जा वापरून या ठिकाणी हे संश्लेषण करते. प्रथिने, मेद आणि कर्बोदकाचं सगळ्यात महत्वाचं, ऊर्जा आली की तंतुकणिका.
लोहित रक्तकणिकेमध्ये तंतुकणिका नसतात, त्यामुळे त्या पेशी जो ऑक्सिजन वाहून नेतात तो त्यांच्या स्वतःसाठी वापरला जात नाही. लय महत्वाचा मुद्दा आहे. ज्या आरबीसी आहेत त्याच्यामध्ये तंतुकणिका नसतात, नाहीतर त्यांनीच वापरून घेतली असती ऊर्जा ती. फार महत्वाचा मुद्दा आहे, समजून घेण्याचा आहे. रिक्तिका कशाला म्हणतोय आम्ही? बघा, रिक्तिका कशाला म्हणतोय? रिक्तच आहे ती, काही नाही त्याच्यामध्ये. कुठे आहे? सगळ्यात महत्वाचं आहे साठवण करणारं पेशी अंग. याला ठराविक आकार नाहीये, एकपदरीय आहे. पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित करते. बघा, सगळ्यात महत्वाचं परासरणीय दाब नियंत्रित करणारे. चयापचय क्रियेमध्ये बनलेली जी उत्पादित आहेत ती साठवण्याचं कार्य हे करत आहे. पुढे रिक्तिका टाकाऊ पदार्थ साठवता आहे, तर अमिबाच्या रिक्तिकेमध्ये अन्न पचनपूर्व साठवले जाते आहे. वनस्पती पेशीमधील रिक्तिका पेशीद्रव्याने भरलेला असून त्या पेशीला ताठरता आणि दृढता देता आहेत. रिक्तिका काय करते? ताठरता देता आहे, दृढता देता आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. लवक कशाला म्हणतोय आम्ही? प्लास्टाइड्स कशाला म्हणतोय? वनस्पतीच्या पानांना हिरवा रंग, फुलांना लाल, पिवळा, केसरी रंग हे सगळं लवकांमुळे येत आहे. हे फक्त वनस्पती पेशीमध्ये आहे. लवक हे द्विपटलयुक्त असतात, दोन प्रकारचे असतात, हे माहित असलं पाहिजे. प्राणी पेशीमध्ये लवक नाहीत. तुम्ही म्हणला आम्हाला विविध परीक्षांचा अभ्यास करायचा आहे, आमच्याकडे नोट्स नाहीये, आम्हाला इंग्लिशच्या नोट्स पाहिजे, टेस्ट पाहिजेत, मराठीच्या नोट्स पाहिजे, टेस्ट पाहिजेत, जी के गणित बुद्धिमत्ता सगळ्याचे टेस्ट पेपर्स पाहिजेत. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. करंट अफेअर्स सुद्धा भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचं आहे. त्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. सगळं मटेरियल तुम्हाला भेटून जाईल व्हॉट्सअपला. तुम्हाला बॅच पाहिजे असेल फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मंथली बॅचेस भेटणार आहेत सगळ्याच परीक्षांच्या. Abhyas Katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन तयारी सुरू करा. आता बघा, हा प्रश्न येतो की कोणता रंग कशामुळे येतो, कोणतं रंगद्रव्य आहे? म्हणजे हिरवा रंग आला, पानांचा हिरवा रंग हरितद्रव्यामुळे येतोय, ज्याला आम्ही क्लोरोफिल म्हणतोय. सगळ्यांचा पाठ आहे, मला माहिती आहे कोणी चुकणार नाही, पण चुकतं इथे की लाल रंग गाजराचा कशामुळे? कॅरोटीनमुळे येतोय. पिवळा रंग झॅन्थोफिलमुळे येतोय. जांभळा निळा रंग अँथोसायनिनमुळे येतो आहे. गडद गुलबक्षी रंग बीटाचा हा बीटालेन्समुळे येतो आहे. पाठ पाहिजे, पाठ पाठ पाठ, तोंड पाठ पाहिजे, कारण की याच्यावर प्रश्न जसेच्या तसे येत आहेत. काही अवर्ण लवके असतात जे रंगहीन असतात, ल्युकोप्लास्ट म्हणतोय आपण, वर्ण लवक ज्याला आम्ही क्रोमोप्लास्ट म्हणतोय, जे की कलर बाज हे हे आपण जे बघतोय ते रंगद्रव्य. आता हरित लवक ही वर्ण लवक आहेत. आता हिरवं टोमॅटो हे पिकल्यावरती हरितद्रव्य नष्ट पावतं आणि लायकोपिन मुळे ते लाल होतं. बघा, लाल जे होतं लायकोपिनमुळे होतं आहे, लक्षात ठेवा. लाल टमाट्यामध्ये लायकोपिन असतं. हरित लवक कशाला म्हणते? बघा, हे हरित लवक याच्यामध्ये थायलॅकॉइड आहे, लवक कणी आहे, मध्यावरणातील जागा आहे, बाह्यावरण आहे, आतील आवरण आहे, हरित लवक पीटिका आहे, जालीय द्रव्य आहे. हरित लवकच्या पेटिकेमध्ये विकर असतात, डीएनए असतात, रायझो रायबोझोम्स असतात, पिष्टमय पदार्थ असतात. हरित हरित लवकामध्ये काय काय?
हरित लवक सौर ऊर्जा शोषून घेते, रासायनिक ऊर्जेचं रूपांतर अन्नामध्ये करत आहे. वर्णलवकामुळे फुले आणि फळे यांना रंग प्राप्त होतो आहे. अवर्णलवक ही पिष्टमय पदार्थ, मेद आणि प्रथिनांचं संश्लेषण आणि साठवण करतात, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. हरित लवक करतात ऊर्जा निर्मिती, रंग प्राप्त करून देतात, पण अवर्णलवक काय करतायत तर ते संश्लेषण आणि साठवण करतायत अवर्णलवकाचं. आता सगळ्यात महत्वाचं तंतुकणिका आणि लवक यामध्ये जे डीएनए आहे आणि रायबोझोम्स आहेत ते स्वतःचे प्रथिनं स्वतः तयार करू शकतात डीएनए आणि रायबोझोम्समुळे. आता या ठिकाणी आम्हाला वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यामधले या बाबी आम्ही बघितलेल्या आहे. यातला आणखी एक बाब आहे ती म्हणजे राष्ट्रीय पेशी विज्ञान केंद्र, हे आम्हाला माहित आहे का? ती एक स्वायत्त संस्था आहे, पुणे या ठिकाणी आहे आणि वेगवेगळ्या बाबीवरती त्या ठिकाणी काम करते आहे. पुण्यामधल्या संस्था विचारल्या जातात, ही अजून जास्त विचारली नाहीये, पण राष्ट्रीय पेशी विज्ञान केंद्रावर तुम्हाला हा ती विषाणू संस्था वारंवार विचारली, हे सुद्धा भविष्यामध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतं. आता पेशींमध्ये दोन प्रकार असतात पुन्हा, एक म्हणजे दृश्य केंद्रकीय पेशी आणि दुसरे असतात आदी केंद्रकीय पेशी. पाच ते दहा मायक्रोमीटर, एक ते दहा, लहान जे आहे ना जुन्या काळात म्हणजे कमी विकसित ते आदी केंद्रकीय, थोडं नंतर विकसित. गुणसूत्र इथे एकाच्या आधी केंद्रकीमध्ये इथे एकापेक्षा जास्त आहे. हे केंद्रक सदृश केंद्र भाग याच्यामध्ये असतो, इकडे सगळंच असतं, केंद्रक असतं, सगळं असतं, तंतुकणिका लवका असतात, इथे अंगक नाहीच याच्यामध्ये, हे फक्त जीवाणूमध्ये आहे आधी केंद्रकी आणि हे इतर सगळ्या प्राण्यांमध्ये आहे दृश्य केंद्रकी पेशी. दृश्य केंद्रकी आणि आधी केंद्रकीवर प्रश्न आले तर चुकायला नको म्हणजे नकोच. चलो आता तुम्हाला वर काय सांगितलेलं आहे की एटीपी तयार करण्याचा कारखाना आम्ही कशाला म्हणतोय, चला आलं पाहिजे. ज्यांनी नीट लेक्चर बघितलं त्यांना येणार. एटीपी कुठे तयार होतं? ऊर्जा केंद्र पेशीचं मला सांगा. एक पदरी आहे पण परासरणीय दाब नियंत्रित ठेवते, काय ठेवते, कशाबद्दल बोलतोय आपण, कोणत्या अंगाबद्दल? पेशीला आधार देतो पण पेशी भित्तिका नाहीये. मी माझं शरीर तर जाळीसारखं आहे, काय म्हणणार तुम्ही त्याला? पेशी भित्तिका नाही म्हणायचं, दुसरं काय? जणू पेशींचा रसायन कारखाना आहे. कोण? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे. माझ्यामुळे तर पानं हिरवी होतात, कोण आहे ते हिरवं पानं करणार कोण आहे, कोणता अंगक आहे? बघा महत्वाचं आहे, कामाचं आहे, इंटरेस्टिंग आहे, मजा आणणार हे सगळं आहे. माझा रंग कोणामुळे? बघा लाल टोमॅटो कशामुळे येतोय सांगितलं तुम्हाला, हिरवं पान कशामुळे होतंय, गाजर रंग कशामुळे येतोय, जांभळाला रंग, ह्या जोड्या लावा, ही लिहा तुमच्या नोट्समध्ये. तुम्हाला हुशार बनायचं ना, आपोआप कोणी हुशार बनत नसतं भाऊ, एका दिवसामध्ये कोणी राजा होत नसतं. राजा बनायचंय ना, तुमच्याकडे abhyas katta असला पाहिजे. स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स, हे सगळे लेक्चर त्याच्यात भेटणार आहे. ग्रामरचा, इंग्लिशचा कोर्स आहे, मराठीचा कोर्स आहे, जीकेचा कोर्स आहे, गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सगळे कोर्सेस आहे abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटणार आहे. चला हे लेक्चर कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. लाईव्ह सेशन सुद्धा होत आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन सगळे बघत चाला, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे, तुमच्या अभ्यासाची लेव्हल वाढणार आहे. धन्यवाद.